नमस्कार, मी Priya तुमचं मनापासून स्वागत करते cook with Priya या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन स्पेशल खमंग धपाटे. तुम्ही या धपाट्यांमध्ये मेथी किंवा पालक, त्याचबरोबर पाथीच्या कांद्याचा पण उपयोग करू शकता. आज आपण हे धपाटे नॉर्मली आपल्या घरात जे साहित्य उपलब्ध असतं आणि वेगवेगळे पिठे जे असतात त्याचे बनवणार आहोत. अगदी खूप मोजक्या साहित्यात हे खमंग धपाटे बनवून तयार होतात. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर तुम्हाला जर माझी ही धपाट्याची रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी घेतलेलं आहे 1.5 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी आणि अर्धी वाटी इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. मस्तपैकी चाळणीने गाळून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे 1 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. गव्हाचे पीठ घेतले की त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बेसन घालायचे आहे. तर इथं मी वाटीने अर्धी वाटी बेसन घेणार आहे. ही वाटी आपल्या घरात जी नॉर्मल वाटी असते तीच आहे. जर तुम्ही कपाने घ्यायचं असेल तर कपाने पण मेजर करून घेऊ शकता, पण ज्या आपल्या घरात नेहमीच्या कटोऱ्या किंवा वाट्या असतात भाजीच्या त्याच मापाने मी हे जे पीठ आहे ते मोजून घेतलेलं आहे. आणि आता हे जे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आहे बारीक चिरून घेतलेली, तर एक मोठा बारीक चिरलेला कांदा आहे, एक साधारण मीडियम आकाराचा टोमॅटो आणि कोथिंबीर आहे बारीक चिरलेली. तर हे सगळं आपल्याला या पिठामध्ये ॲड करायचं आहे. तर कोथिंबीर हवी तर जास्त पण तुम्ही अजून घालू शकता. आणि त्याचबरोबर इथे मी 3 ते 4 मिरच्या कट करून घेतल्या आहेत आणि 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या आहे, त्याचा ठेचा बनवून घेतला आहे मिक्सरला आणि तो इथे मी ॲड केला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद पावडर आणि त्याचबरोबर इथं मी अर्धा चमचा इतकं जिरं घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे किंवा नॉर्मली अर्धा चमचा इतकं मीठ पोहे खायच्या चमच्याने टाकू शकता. त्यानंतर टाकायचं आहे अर्धा चमचा इतका ओवा, हातावर क्रश करून टाकला तरी चालेल. याला छान मिक्स करूया. आणि जर तुम्ही या पिठामध्ये बारीक चिरलेली मेथी किंवा बारीक चिरलेला पाथाचा कांदा, त्याचबरोबर बारीक चिरलेली पालक पण इथं टाकू शकता, पण मग त्यानुसार तुम्हाला इथं पाणी घ्यायचं आहे. जितक्या भाज्या टाकलं तितकं मीठ टाकलं की याला पाणी सुटतं, म्हणून पाणी हळूहळू टाकत आपल्याला हा जो कणिक आहे ती मळून घ्यायची आहे. तर इथे मी थोडं थोडं पाणी घालत ही कणिक मळून घेणार आहे. अगदी 5 ते 6 मिनिटात ही कणिक मळून होते.
खूप जास्त आपल्याला घट्ट नाही करायची, साधारण आपल्याला धपाटे थापल्या जातील अशी बनवायची आहे. इथे मी कॉटनचा एक कपडा ओला करून घेतला आहे आणि त्यावर हाताने पाणी शिंपडून घेतलं आहे आणि अशा प्रकारचा एक कणकेचा गोळा आपल्याला याच्यावर थापून घ्यायचा आहे बोटाच्या साहाय्याने. अगदी सहज थापला जातो. कणिक जास्त घट्ट नाही मळायची, साधारणच मळायची आहे आणि बोटाच्या साहाय्याने अशा प्रकारचं धपाटा आपल्याला थापून घ्यायचा आहे कपड्यावरती. त्याच्यामध्ये आपण अशा प्रकारचे छिद्र करणार आहोत, म्हणजे आपल्याला तेल टाकायला सोपं जातं. त्यानंतर तवा गरम करायला ठेवलेला होता, त्यावर टाकायचं आहे तेल. अगदी चमचा दीड चमचा तेल टाकायचं आहे आणि ते सगळ्या तव्यामध्ये पसरून घ्यायचं आहे. आणि आधर आपल्याला हे जे धापाटा आहे ते उचलून कपड्याच्या सहाय्याने तव्यावर टाकायचं आहे. जोपर्यंत आपल्या एका बाजूने धापाटा शेकणं होते तोपर्यंत दुसरं बनवून घेऊयात. तर दुसरंही मी अशाच प्रकारे बनवून घेणार आहे. अगदी सहज थापल्या जातात हे धापाटे. खूप छान खमंग आणि चटपटीत हे धपाटे लागतात. तर नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडतील. त्याचबरोबर हे खूप जास्त नरम होतात, अजिबात कडक किंवा वातड होत नाहीत. तर हे एका साईडने मस्तपैकी शेकल्या गेलेलं आहे, त्याला आपण सराट्याच्या साहाय्याने पलटून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता मस्त सुरेख रंग आलेला आहे आपल्या धपाट्यांना. तर या चारही छिद्रामध्ये थोडं थोडं चमच्याने तेल टाकून घ्यायचं आहे आणि सराट्याच्या साहाय्याने दाबत आपल्याला मीडियम गॅसवर हा जो धपाटा आहे तो छान शेकून घ्यायचा आहे दोन्ही साईडने. धपाटे शेकायला थोडासा जास्त वेळ लागतो पोळ्यांच्या पेक्षा. छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे शेकून घ्यायचं आहे आणि हा तयार आहे आपला धपाटा. तर याला सर्व करून घेऊयात दह्यासोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत, त्याचबरोबर ठेच्यासोबतही खूप छान लागतात हे धपाटे आणि अगदी नरम मऊसूत राहतात. संध्याकाळपर्यंतही छान असे मऊसूत हे जे धपाटे आहेत ते राहतात. तर नक्की एकदा ट्राय करा, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतात. आणि तुम्हाला हे धपाटे कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तुम्ही हा video शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.